अगं दिरानं घालवलं नाही म्हणून आता इथं गाजाबाजा करते. आज सकाळी चांगली लेकरातनी लेकरं खेळते, ती ती ब्लॉग बनवत होता लेकरांचा. आणि तुझा नवरा जाऊन काय म्हणला, माझी लेकरं व्हिडिओमध्ये घ्यायची नाही ती, माझ्या लेकरासनी काय काम सांगायचं नाही. हा, माझ्या लेकरासनी काय सांगायचं नाही, काम हे नाही म्हणल्यावर मग न्यायची घालवायची मग तुम्ही का घ्या की तुम्हाला. आम्ही सगळ्याची लेकरं सेम धरतोय, तुम्ही म्हणजे किती माणसाचं हे केलं मला माहीत नव्हतं ती तसं केलेलं त्यांनी. मी म्हणतो ती न्या जावा असू द्या लेकरं, लेकरांनी काय केलंय, तोंड बारीक करते ती लेकरं. आ सकाळी मोहरं घालून घेऊन गेलं की लेकरं, बघितलं की मी. आ काय करताय आणि काय नाही, एकानं करायचं ते टाळ्या वाजवल्याने एकाने करायचं ना आवाज आल्यावानी आहे का नाही? तर मग तुमच्याकडून चांगलं शिकून घ्यावं ग. आणि आता चालत गेली म्हणून कुणाला सांगतीयस? आ पेंडर गाडी घेऊन गेलं, जी हातात आली ती घेऊन गेलं. गावातल्या गावात कशाला बुलेट नेते ती? हा, कधी नेली नाही याच्या आधी बी. तुझा नवरा देत नव्हता पेंडरची चावी. हा सकाळी तुझा नवरा 9 वाजता आलाच की दूध घालून, मग लावायचा दुधाच्याच गाडीवर शाळेत का ग? तुम्ही तुमच्याकडून चुकी करता ती दाखवत नाही आजपर्यंत. हा मी सकाळी डबा केला, बांधला सगळ्यांना सोबत डबा. काय ग तू जन्मात काय नाही या, पण तुम्हाला स्वार्थीपणा तुम्हाला हाय. निल्याला स्वार्थीपणा हाय न गबाळ दाबलं. अगं तुम्ही गबाळ दाबलं म्हणून आता खुनशीपणा करताय आमच्या संग. आयतं खाऊन आयतं खाऊन दुधाचं पगार दाबलं तुम्ही आणि आता तुम्ही आमच्या संग ही करायला लागलाय वैर. अगं द्याच गुणावानी वाहिलं द्या म्हणलं तरी बी नाही तुम्हाला. द्या की गुणानं वाहिलं मग. नाही नाही वाहिलं कशाला द्यायचं? हा ह्याचं जगणं मुश्किल करायचं. अगं जी कष्ट करतं ना त्याचं जगणं मुश्किल होत नसतंय. तुम्हालाच कष्ट नाही, नवरा गेला 12 वाजले ना अमुक झालं तमुक झालं. आ कुणाला सांगतीस तू? उपकार करतीस काय आमच्यावर? अशीच म्हणत होतीस ना, केलं म्हणून कुणाला सांगतीस, माझ्या उपकार करतीस का? मग तुम्ही बी काय आमच्या उपकार उपकार करत नाही, जनावर राखता म्हणजे राखा की जनावर आता. हा बसून खाल्लं 7-8-9 महिना होय का? आणि आता चालत गेलीस लेकरं घेऊन, लेकरं घालवाय जाती, उठून कधी लाग लेकरासना करायला चपाती कालवण सुक्क करावा डब्याला, असला आहे का तुला वळण धरण मी ग? हा लेकरं शाळेला घाल नाहीत म्हणून तुला लगी बोचलं. नवऱ्याला सकाळ म्हणली नाहीस, तकडे जाशील की शेडमध्ये दुधा का दारा बिरा काढत असेल सकाळ सकाळ. कुठं होतीस तू? मी इकडे होती मागं काय करत झाडून लुटून काढत होती इकडं शेड ही इकडचं. मला माहीत नाही. पुन्हा ह्यांनी म्हणल्यावर मी जाऊन पोरांचा ब्लॉग बघितला तर बिचारा खरंच आलं की शेड करून चला पोरानं, ह्याचं काय ऐकायचं नाही येन काय नाही येन, माझ्या पोराला काय सांगायचं नाही येन. आ काय सांगायचं नाही माझ्या पोराला म्हणजे. मग तुमची पोरं घालवा की शाळेत, मग तुम्ही घालवा.
मग आपण म्हणतो लेकरांनी काय केलंय, लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं म्हणतो की, पण ह्यांना लेकरांवर आणायचंय आता. जाणत्या माणसानं भागना, भावानं भाऊजानं भागना भांडून त्यांना बी, आ त्यांना त्रास देऊन पण भागना आता. म्हणून आता लेकरावर आले ती. माझ्या लेकराला हात लावायचा नाही, माझ्या लेकराला तुम्ही बोलायचं नाही, काम सांगायचं नाही, अमुक करायचं नाही, तमुक करायचं नाही. तुम्ही करा की मग, करा की पोरांचं तपल्या तपल्या. कशाला तुमचं आता आता कशा पाय वाईट वाटतंय? आ जाळून धुर आता संघ निघायला लागला बायकोचा दिराच्या. आ निलिया म्हणती, अगं जरा तर जिबीला हाड आहे का तुझ्या? निलिया म्हणतीच. दुखणं आल्या माझ्या नवऱ्यानं तवा नेलत. आ पाक लोळत होतीच भुईला उन्हाळ्यात आज 2 वर्ष पाय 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 करत होती सारखी. नवऱ्याला न्या न्या म्हणून दमली, पण नवऱ्याने नेलं नाही तुझ्या. आणि आता कुठे एकदा नवऱ्यानं टुरुक टुरुक आणलं दवाखान्यातनं, कुठं एक इंजेक्शन मारून का चार गोळ्या आणल्या का तुला? आत्या होत्या तवा पण सगळं काय नाही ते सगळं ह्यांनी बघत होतं. लेकरांना दवाखान्यात एवढी एवढी बाळ होत्या, तुझी लेकरं पडली आजारी तर दवाखान्यात ही सगळं बघत होतं. हा काय नाही कुणासाठी केलं आणि काय नाही केलं तरी कुणाला किमती नाही त्या कुणाच्या. त्यांना स्वतःचं कष्ट म्हणजे कष्ट वाटतं आणि दुसऱ्याचं म्हणजे काय ते उधळून टाकते ती वाटतंय. मग कशाला आम्ही तर काळजी करू? करताय ना तुम्ही कष्ट करा. कुणाला सांगते मग तू? आ जनावर 12 वाजता नवरा घेऊन गेला आणि लेकरं सोडा यायचं घरी, मग येऊ दे की जावा, येऊ दे ना, चालत जा तू, तुझ्यात लई नेट आहे ना, जा चालत जा की. आणि साठव तुम्ही गबाळ किती साठतंय बघू दे. मग जनावराचं बघ, दारादुरा काढ, दूध घाल, दुधाचा पगार घे, त्यातनं पिंडी वजा कर आणि बघू किती राहतंय दुधात तुला पैसे. राहू दे की. माझं मसाल्याचं पैसे येतात म्हणून खात होता तुम्ही ताजं ताजं, आ माळवण बाजार आणू आणू. आता बाजारला पैसे मागितल्यावर कसा देईल माझा नवरा बी? औ कसा देईल? तुम्ही वाटणी करा, वायलं वायलं द्या म्हणलं तरी देत नाही. आ भांडणं काढता, तुम्हाला वायलं देऊ वाटत नाही आम्हाला. का देऊ वाटत नाही? का देऊ वाटत नाही? वायलं राहिलं तरी तुम्हाला खाया मिळणार नाही माहिती आहे, पण तुम्हाला आमच्या संग वैर करायचं आहे. का करायचंय, कशा पाय करायचंय, कुणी सांगितलंय काय आपल्याला माहित नाही. वायलं राहिल्यावर त्यांची ती चांगलंच खातेली. तुम्ही आमचा नादच कर नका, करूच नका तुम्ही नाद आमचा. आम्ही असं बसून आमचा आमचा मसाला दरी हे आम्ही घेत राहिलो ना, आमचा आम्हाला बसतं मस्त तिथे आमचा मसाला तेवढा आम्ही क्वालिटीचा बनवतोय. हां, मग तुम्हाला कंच सव्वाचं पडतंय तुम्ही बघा. तुम्ही आम्हाला पटाक दिवशी व्हायला द्या, तुम्हाला बी दुखू नको ना आम्हाला बी नको. हां, आणि जनावर तर आम्ही नेहमी नेहमी घेणारच. मी नवऱ्याला म्हणतो ते कष्टानं खाऊ हे करू, ह्यांना सोडायच्या लायकीची नाही ती. ही लायकी लागते त्यासाठी. हा लायकी लागती. जरा माणसानं माणसाचं मन जाणावं लागतं. ए असं सोडून दिलं असतं भावानं, असं ना का आपल्या हातनं काय करणी नाही, पर लय मोठं मोठं झाल झाल बोलणं आहे दिराचं माझ्या मोठ्या. हा मी ठिक्यानं बाजार आणतो ना अमुक करतो, 4 आठवडं झालं बाजारच आणतोय माझा धीर, आणि खाते ती आणून खावा की आणून. हा ह्यांनी मला अंधारात ठेवलं आणि याव केलं आणि मला दाखवलं नाही हिशाबन. आता जावा तुमचं तुम्ही हिशाब घ्या, आमच्या हिशेबाचं तुम्हाला काय पडतं या. जाऊ द्या, आम्ही हिशाब दिला नाही ना, तुमचं तुम्ही हिशाब घ्या, तुम्हाला कळतंय किती हिशाब येतोय, कुठनं किती पावत्या मिळते त्या. माळवं जरी आणाय गेलं ना तिथं पावती ती बिलाची, ती बी घेऊन येत जावा तुम्ही. त्यासाठी माळवं आणाय तर पहिल्यांदा बाजारात जावा, इथं बसून नाही पावती मिळत. लय पावती आणा पावती आणा मला हिशाब दावा म्हणत होता ना. तुम्ही एकाच आठवडा बाजार करा आणि आम्हाला फक्त पावती आणून दावा. कुठला बाजारवाला, कुठला व्यापारी, कुठला शेतकरी पावती देतोय मला बघू द्या. कसली छापील पावती असते ती बघू द्या कसली असते. आम्हाला बी माझ्या बाप जन्मी मी बघितली नाही. मग तुम्ही मागताय पावत्या पावत्या, ते आम्हाला ठावं नाही, त्या तुमच्याकडून बघून तर कळते आम्हाला पावत्या आहे का नाही. आणा पावती आणा, तुम्हाला काय करायचं ते करा. आता नवऱ्यानं बी ठरवलंय जशाच तसं वागायचं. अहो आम्ही चांगलं गुन्ह्या गोविंदानं लेकरांसंग आमच्या खाया प्यायला कुठं चाललो, काल गेलो तिकडं आता बकडाला गेलो मोनाला घेऊन, बापूला बोलवून ठेवलंय, बापू आपण लग्नाला जाऊ लग्न. नाही नाही बाप म्हणला मी आबा शंगो जाणार, मी लग्नाला जाणार म्हणला. मग कशाला आम्ही त्याला चल म्हणतोय? आ चल म्हणलं तर म्हणला मी लग्नाला आबा संग जाणार आहे पोरग. तुम्ही गुलवून ठेवलं ना आज पत्र पोरं अशी. मी कालच म्हणलं काय तर ती काळ हाय या डाळीत, ती म्हणते का नाही डाल में कुछ काला आहे हिंदीत, असं यात काय तर काळा आहे, काय तर शिस्त आहे. पोरग हे आज पत्र आमच्या संग यायला कधीच नको म्हणलं नाही. काल कसं काय नको म्हणलं? ह्यांनी काल सांगितलं शिकवलं, काल एक पोरग नेलं आणि आज दोन खेळत खेळत होते तर समजा लेकरात दोन्ही बी. माझ्या पोराला काय सांगायचं नाही, माझी लेकरं इकडे. अहो लेकरात लेकरं तुम्ही खेळू देना, लेकरात लेकरं. आ तुम्ही भावाला काय वाटणी द्यायचा व निम्यानं? मला अजून पण विश्वास नाही, म्हणून मी यांना सांगते या काय का होईना पण निम्याला निमी वाटणी घ्यायची का? भाऊज तुमच्या आजपत्र सोनं सोनं करून तंडत होती. हे आपण जनावरला हात बी लावत नाही आता. हा तुमच्या बायकून आजपत्र धिंगाणा केला ना, हा मग आम्ही बी जनावरला हात लावत नाही आणि आम्ही जनावरात तर हिस्सा घेतल्याशिवाय सोडत नाही तुम्हाला. मग बघा जनावरात आम्हाला आता 5 7 7 8 मसरा येते का नाही, हा रेडका सकट त्यातली 2 रेडका आम्हाला, 2 रेडकं तुम्हाला, पुन्हा दोन म्हशी आम्हाला, 2 म्हशी तुम्हाला, झालं.
निम्म निम्म होतंय. शर्ट पण 10-12 आहे ती. ती इकायची इकायची शर्ट म्हण नका तुम्ही. आणि इकू आम्ही कसं देतो बघा की तुम्हाला. आ तुमच्या बायकोलाच येतं काय तेवढं दादागिरी कराय? आम्ही पण तुम्हाला शर्ट मस्त इकू देत नसतो. आम्हाला निम्म्यानं हिसाब पाहिजे.